मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6. पटकन ब्रश करतो. आज थोडंसं लेट झालं आवरायला, आता आवरायला मला लेट होणार बघा. सांगतो का तुम्हाला, आता पटपट आवरतो सगळं आणि मग तुम्हाला भेटतो. भाऊ शाळेतून आला आहे, इथं नाश्ता करायला या मस्तपैकी चना चाट. ह्याच्यामध्ये काय बरं, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, मसाल्याच्या नावाखाली काहीच नाही याच्यामध्ये, चणे आहेत फक्त बस. कसं काय चालणार आहे याच्यामध्ये? अजिबात मसालेच नाही. चाट मसाला, हिरवा मसाला, लाल मिरची मसाला सगळं पाहिजे याच्यात. तसं काही नाही याच्यात. थोडं आपण खायचं असतं, पौष्टिक असताना खायचं अन्न पौष्टिक आहे, खायचं कधी पण तब्येत होते, बॉडी होते, बॉडी. मी सुकडा आहे, तुमची बॉडी होते तुमची तब्येत असेल तर. हां मित्रांनो, ह्याच्यामध्ये ना जरा चाट मसाला कमी, तुम्हाला बोललो ना मी आता. आता आपण ह्याच्यामध्ये ना चाट मसाला टाकू. आमचा चाट मसाला ह्याच्यात आहे. आमचा चाट मसाला जाममध्ये असतो, जाम. थांबा, इथं ठेवू दे जरा नीट. ई पडलं, ई पडलं, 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 ई पडलं यार, पडतंच इथं, जागाच नाही ठेवायला मित्रांनो नीट. मित्रांनो बघा, हां थांबा ना मित्रांनो, थांबा. चाट मसाला टाकून घेतो पटकन. थोडासा पुरेसा आहे, जास्त नको खायला. चाट मसाला पण टाकून झालाय आपला. आता मस्त की मिक्स करून खाऊ, चांगलं लागलं आता चवीला. अजून आता अजून चटपटी टेस्ट येईल, आधी होतंच, आता चटपटी टेस्ट येईल त्याच्यात. तुम्ही एकदा फक्त बदलापूरचं वातावरण बघा, फुल पाऊस पडतो जोरदार. आणि तरी सुद्धा मुलं खेळतायत बघा, पावसात पण मुलं खेळतायत. खतरनाक आहे बदलापूरला, कधी पण काय पण होते, सगळं सगळं चालतं. तुम्ही एकदा बदलापूरचं वातावरण बघा, फुल पाऊस वगैरे पडतोय, सगळे छत्र्यांमध्ये चालले आहेत, फुल एकदम भारी वातावरण झालंय आज. मला कसं वाटतंय ते तुम्हीच बघा, बाहेरचा निसर्ग कसा वाटतोय, किती भारी, सगळं सगळं हिरवंगार झालं, सगळं एकदम नॅचरल झालं, सगळं हिरवंगार झालंय. कुठलीही झाडं आता सुकलेली नाही, आता सगळ्या झाडांना पाणी भेटेल मस्तपैकी, सगळं हिरवंगार झालंय. मित्रांनो, आता मी मस्तपैकी अभ्यास करा, कारण की उद्या आमचा संस्कृतचा पेपर आहे. सराव पेपर असतात असे, तसं आमचा दर आठवड्याला संस्कृतचा सराव पेपर असतो, तो असतो गुरुवारचा. पण गेल्या वेळेस आम्ही पेपर सोडवलेला. कुठं गेला बरं पेपर? इथंच होता मित्रांनो पेपर. एक मिनटं थांबा, पेपर तर काय थांबा बाबा, इथं कुठे खालती वगैरे पडला असेल चुकून. इथं पडलाय बा, मी काढलेला बाहेर. एक मिनटं, मी जस्ट पेपर असंच बघायला काढलेला, वाचायला काढलेला, कारण की माझ्या संस्कृतच्या वहीत होता ना. हा झाला होता आमचा गेल्या गुरुवारी, आता गेला तो नाही, त्याच्या आधीच्या गुरुवारी झाला होता. ह्याच्यामध्ये मला 12पैकी 7 मार्क पडलेत. असं आमचं एकेका धड्यावरती किंवा एकेका विषयावरती आमची सराव परीक्षा होती दर गुरुवारची. पण आता आम्ही मग ठरवलं नाही गुरुवारी की कोणता पेपर कशावरती घ्यायचा पेपर. तर त्यांनी अचानक सांगितलं सकाळी की ह्याच्यावरती करा. तर आमचा अभ्यास रेडी नव्हता, काय पाणी, तर आमचा अभ्यास नव्हता, म्हणून आम्ही त्यांना बोललो नाही आम्ही शनिवारी देतो. मग आता उद्या पेपर आहे, आज शुक्रवार ना, उद्या पेपर आहे. तर आता मी अभ्यास करत बसलो संस्कृतचा. आत्ता 7 पडलेत 12पैकी. आता जो पेपर होईल जेवढ्या मार्काचा होईल, समजा जर झाला 30 मार्काचा तर 30 पैकी किमान 27-28 तर पाहिजेच पाहिजे. असा फोकस आपण पेपर लिहायचा, तेव्हा जाऊन आपण कुठं आसपास पोचतो. आता मी हा पेपर सोडवला आहे. माझे स्पेलिंग मिस्टेक्स खूप होतात. तुम्ही बरं हे तुम्ही विश्वास नाही करा एवढे स्पेलिंग मिस्टेक होतात. आता इथं मला भिक्षा लिहायचं होतं, मी भिकशा लिहिलं आहे बघा. त्यानंतर इथं मला लिहायचं होतं भीक, काय होतं बरं, मी आपणास भिक्षेमध्ये, हां इथं मला श लिहायचं होतं, भिक्षेमध्ये 1000 गायी देतो, असं तिथं वाक्य होतं. म्हणजे आता हे संस्कृतमधलं मराठीमध्ये हे संभाषण अनुवादित करायचं होतं, तर इथं भिक्षे होतं, मी त्याचं भीक नाही केलं. म्हणजे एवढं मी स्पेलिंग मिस्टेक्स करतो, तर हा माझा प्रॉब्लेम. बस आता मस्त मन लावून अभ्यास करतो आणि मग तुम्हाला भेटतो. जेवायला या, जेवायला या मित्रांनो. जेवलात? 10 वाजले. मी पण जेवलो, तुम्ही पण जेवलात. पेढा खातोय मी जरा, थोडंसं गोड लागतं मला जेवल्यावर कधीतरीच, कधीतरी का, रोज नाही लागत. आणि असं पण मी गोड जास्त खात नाही, कारण की मी गोड खाल्लं की मला डोकं जड पडतं, डोकं डायरेक्ट माझं दुखायला लागतं गोड खाल्ल्यावर. हो मी कधीतरीच खातो, इच्छा झाल्यावर खातो मी गोड, आता मी गोड अजिबात खातच नाही.
खोटं बोलू नकोस, तुला सारखं गोड लागतंस, काही पण सांगतोय काय?
काही पण सांगा, मी काय खाल्लंय गोड,
हा, रोजच गोड खातो तो.
काय खातो सांगा. मी विचारतो रोज काय का गोड खायला वगैरे, हे बोलतात साखर आणि गुळ आहे. आता ते काय खायचं रोज रोज खाऊन पकायला होतं.
हम्म.
मला गोडमध्ये काय लागतं माहिती आहे का? काजू कतली बस, काजू कतली बस आहे मला, जास्त काही नको. 1 किलो काजू कतली मी 2 दिवस चालवेन, त्यानंतर परत एक बॉक्स बस. डेअरी मिल्क पण चालेल, पण डेअरी मिल्क रोज रोज खाणं चांगलं नाही, त्यामध्ये काय काय मिक्स असतं ना. काजू कतली कशी काजूची असते, खायला एकदम भारी वाटते, चांदी असते त्याच्यावरती, ती मस्त चांदी पोटात जाते.
काय बोलू अजून, सोडा. जेवलात ना बस, जेवायचं, खायचं, झोपायचं, प्यायचं, अभ्यास करायचा, खायचं प्यायचं, सुखी राहायचं, अभ्यास करायचा. उद्या आहे आमचा पेपर. मला टेन्शन आहे पण मला अभ्यास नाही करायचा असं होतं आहे. आणि मी अभ्यास केला आहे तसा तर टेन्शन पण नाही आणि अभ्यास पण केला आहे मी. आणि ताईंनी मला सांगितलं आहे काय की हे बघा, आता सध्या तुम्ही मार्कांवरती नका फोकस करू, तुम्हाला जे येत नाही ना त्याच्यावरती फोकस करा. तुमचं ते तुम्ही मेन पक्कं करा. जे येत आहे ते सगळं लिहाच, पण जे येत नाही ना त्याच्यावरती पण अजून अभ्यास करा आणि ते इम्प्रूव्ह करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये पण एक्स्ट्राचे मार्क मिळतील. सध्या माझा तोच प्रयत्न चालू आहे, अभ्यास करतोय. तुम्ही पण अभ्यास करा. पेपर चालू आहेत सगळ्यांचेच आता पेपर लागतील ऑगस्ट महिन्यात.
आमचे पेपर नाही चालू.
माझ्या मित्रांचे चालू आहेत.
पण आमचे नाही ना चालू. तू कशाला सगळ्यांना अभ्यास करायला सांगतोय?
करा ना, वय काही पण होऊ द्या, अभ्यासाला मर्यादा नसते.
हम्म.
कोणत्या तरी महापुरुषाने सांगितले.
कोणत्या Traymbak Mohite ना?
मग विषय का अभ्यास करायचा असतो मित्रांनो. तुमचं वय आता 90 असू दे, 50 असू दे, 40 असू दे, 35 असू दे, किमान पुस्तक वाचायचंच वाचायचं. हां, पण जे शाळेत जातात, कॉलेजला जातात त्यांनी अभ्यास करा कॉलेजचा आणि शाळेचा.
हम्म.
आता वाचत बसाल पुस्तकं आणि मग पेपरात आल्यावर काय बोलाल, नाही मी तर पुस्तक वाचलं, पुस्तकातलं द्यायचं असेल तर द्या. सोडा, अभ्यास झाला मस्त की आता झोपून घेतो आणि सकाळी भेटतो. आजच्या या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.